नमस्कार NGO भागीदारांनो, आज आपणाला 1NGO द्वारा तयार केलेल्या वेबसाईटवर लॉग इन करण्यासाठी पासवर्ड कसा मिळवावा यावर एक छोटे ट्युटोरियल देणार आहे. आम्हाला अनेक वेळा NGOs कडून त्यांच्या 1NGO वेबसाईटवर लॉग इन करण्यासाठी पासवर्ड मिळवाबाबत प्रश्न विचारले गेले आहेत. तर पहिले मी तुम्हाला तुमच्या वेबसाईटवर कसं लॉग इन करावं हे दाखवून देईन. तर त्यासाठी आपण पहिला गुगलमध्ये 1NGO space Trust type करून एंटर करावे. एंटर केल्यावर तुम्हाला 1NGO ची वेबसाईट दिसेल. त्या लिंकवर आपण क्लिक केल्यावर आपण 1NGOच्या होम पेजवर जाऊ. आता आपणाला उजवी बाजूकडे वरच्या साईडला साइन इनचा पर्याय दिसेल, त्याच्यावर आपण क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यावर एक छोटा डायलॉग बॉक्स ओपन होईल, जिकडे आपणाला 1NGOनी तुम्हाला जनरेट केलेलं ईमेल ID आणि त्याचा पासवर्डचा डायलॉग बॉक्स दिसेल. आता हे ईमेल ID आणि पासवर्ड आपण कसं प्राप्त करू शकतो, त्यासाठी आपण पहिल्यांदा व्हॉट्सॲपमध्ये जाऊ. व्हॉट्सॲपमध्ये गेल्यावर आपण सर्च बारमध्ये 1NGO space password हे टाईप केल्यावर आपणाला 1NGO कडनं प्राप्त झालेले हे मेसेज दिसेल. त्या मेसेजवर क्लिक केल्यावर आपणाला दिसेल की इकडे आपणाला ईमेल ID आणि पासवर्ड काय आहे, त्याबरोबरच नोंदणीकृत मोबाईल नंबरही दिसेल. तर हा एक पर्याय आहे ज्यातून आपण व्हॉट्सॲप थ्रू हे इन्फॉर्मेशन मिळेल. आता मी तुम्हाला दुसरा पर्याय दाखवतो जिकडून आपण पासवर्ड मिळवू शकतो, ते म्हणजे आपलं ईमेल. आपण जे ईमेल ID दिलेले आहे त्या ईमेल IDच्या सर्च बारमध्ये जाऊन इकडे पण 1NGO space password हे टाईप केल्यावर 1NGO कडनं प्राप्त झालेले हे मेसेज तुम्हाला दिसेल. त्या मेसेजवर आपण क्लिक केल्यावर इथेही तुम्हाला तो ईमेल ID, password आणि नोंदणीकृत मोबाईल नंबर दिसेल. हे इम्पॉर्टंट मेसेज आपणाला मिळाल्यावर आपण होम पेजवर जाऊन जिकडे आपणाला ईमेल ID आणि पासवर्ड लॉग इन टाईप करायचं आहे तिकडे आपण हे डिटेल्स टाईप करू.
हे टाईप केल्यावर साइन इन बटनवर क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यावर एक छोटा डायलॉग बॉक्स ओपन होईल, जिकडे आपणाला एक OTP number विचारेल. हा OTP number म्हणजे नोंदणीकृत मोबाईलवर पाठवला जाईल. त्यासाठी आपण आपल्या मोबाईलमध्ये जाऊन त्या मेसेजवर जाऊन ते 6 डिजिट पासवर्ड इकडे पंच करायचं आहे. हे पंच केल्यावर, सबमिट केल्यावर आपण 1NGOच्या पेजवर जाऊ. हा पेज म्हणजे हा जिकडे आपण वेबसाईट डिटेल्स अपडेट करू शकतो तो पेज आहे. माझ्या आशा आहे की हा व्हिडिओ तुमच्या प्रश्न सोडवण्याकरता मदतगार ठरला असेल. जर तुम्हाला आणखी काही शंका असतील तर कृपया 1NGO टीमशी संपर्क साधा. धन्यवाद.